Hi friends, welcome to My Dvija. माझं बाळ दूध प्यायला तोंडच उघडत नाही. माझ्या बाळाचं तोंड ना खूप छोटंसं आहे, म्हणून मला बाळाला दूधच पाजता आलं नाही आणि माझे निप्पल ना खूपच मोठे आहे. हे तुम्ही ऐकले डायलॉग? जर तुम्ही हे डायलॉग ऐकले असतील स्वतःसाठी किंवा अजून कोणासाठी, तर हा पर्टिक्युलर व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. श्रेया, बाळ तोंड उघडतं का ब्रेस्ट फिडिंगसाठी? बाय the way, काही महत्त्वाचे फॅक्ट आहेत जे तुम्हाला जाणून घ्यायची गरज आहे. काय चॅनलला सबस्क्राईब केलं का नाही केलं अजून? चला पटकन जरा सबस्क्राईब करा, म्हणजे कोणताही नवीन व्हिडिओ तुम्हाला पटकन आणि वेळेवर बघता येईल. सिम्पलची गोष्ट असते, प्रेग्नन्सीच्या चौथ्या महिन्यापासून बाळ ब्रेस्ट फिडिंगची तयारी सुरू करतो आणि याची प्रॅक्टिस चौथ्या महिन्यापासून नवव्या महिन्यापर्यंत चालू असते. बाळ जसं जन्माला येतं, बाळाच्या होटाच्या अवतीभोवती there is a oromotor reflex. Oromotor reflex म्हणजे काय? देवानी त्या सगळ्या गोष्टी बाळाला शिकवून खाली पाठवलंय, ज्या सगळ्या गोष्टी बाळाला महत्त्वाच्या आहेत. तुमच्यापैकी कोणाचं बाळ आहे का रे जे उठता क्षणी चालायला लागलं? हे काहीतरी काय श्रेया, चालण्याशिवाय आयुष्य जगू शकतो ना, म्हणून चालणं देवाने शिकवून नाही पाठवलं. तुमच्यापैकी एखाद्याचं बाळ आहे का जे लगेच बसायलाच लागलं? कारण न बसल्याशिवाय काम चालू शकतं, पण खाल्लं नाही तर चालू शकतं का? नाही चालू शकत. म्हणून देवाने खायचं कसं ते शिकवून पाठवलंय. झोपल्याशिवाय आयुष्य चालू शकतं का? नाही, झोपायचं कसं शिकवून पाठवलंय. गिटायची ॲक्शन, हार्टबीट, डायजेशन ह्या सगळ्या गोष्टी देवाने शिकवून पाठवल्यात. पण हे जे ओरोमोटर रिफ्लेक्स आहे ते कसं काम करतं? देवाने शिकवलंय ना, तोंडाच्या अवतीभोवती काही पण आलं ना की तोंड उघडायचा. आपल्या घरची लोकं लय भारी असतात, स्पेशली आजी कॅटेगरी लोक. ती लोकं ना तो इथे हात ठेवतात आणि बाळाने तोंड उघडा, बघ तुझं बाळ उपाशी आहे, बाळाला पाज, बघ तुझं बाळ उपाशी आहे, बाळाला पाज. सो बेसिकली बाळाचं ट्रेनिंगच हे झालेलं आहे की निप्पलच्या शेजारी, सॉरी तोंडाच्या शेजारी जर कोणतीही गोष्ट आली तर मला तोंड उघडायचं आहे आणि मला प्यायचं, हे शिकून तुमचं बाळ जन्माला आलं. त्यामुळे हे मनात आणू नका की माझ्या बाळानं तोंडच उघडत नाही. पण यस, काही लोक मला म्हणतात की माझं बाळ खरंच तोंड उघडत नाही, त्याच्यासाठी काय करायचं? पहिलं आणि अतिशय महत्त्वाचं ऑब्झर्वेशन जे तुम्ही करायची गरज आहे, तुमच्या बाळाला रडताना बघा. तुमचं बाळ रडताना तोंड उघडतंय का मोठं? आ हो, खूप मोठं तोंड उघडतंय. तुमचं बाळ जर रडताना तोंड उघडत असेल म्हणजे त्याला तोंड उघडता येतंय की नाही? हा, येतंय, बरोबर. मग हे कशाला म्हणता की माझं बाळ तोंड उघडत नाही? नाही, पण माझं बाळ ब्रेस्ट फिडिंग करताना तोंड नाही उघडत श्रेया. ब्रेस्ट फिडिंग करताना जे बाळ तोंड उघडत नाही त्याचं कारण काय हे मी तुम्हाला सांगू शकते. पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, बाळ कोणतीही गोष्ट करत नाही ज्याची त्याला गरज नाही. म्हणजे काय, बाळ तोंड का उघडतं हे कधी तुम्ही विचार केलाय का? मला निपलचा प्रॉपर भाग तोंडात पाहिजे म्हणून मी बाळ तोंड उघडणार आहे. पण सपोजेटली बाळाने निपल तोंडाच्या पुढेच मिळालं, म्हणजे तुम्ही बाळाला जवळ आणलं, निपल लगेच मिळालं, जर मला तोंड उघडायची गरजच नाही आहे तर मी तोंड का उघडू? बिना कामाचे कष्ट तुमचं बाळ करणार नाही. म्हणून पहिली आणि महत्त्वाची करेक्शन, निप्पल कधीही तोंडापुढे ठेवायचं नाही, नाक आणि अप्पर लिपच्या मध्ये ठेवायचं. म्हणून बाळ स्मेल करेल ऑ आणि मग. सो पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, मला तोंड उघडायची गरज आहे का तरच तुमचं बाळ तोंड उघडणार आहे, नाहीतर उघडणार नाही आहे. प्लीज कोणी हे मनात आणू नका की माझ्या बाळाला तोंडच उघडता येत नाही, जर तुमचं बाळ रडताना तोंड उघडत असेल तर. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही बाळाला कुठे पकडलंय. कित्येकही लोक बाळाला डोक्याला धरतात. जर तुम्ही बाळाला डोक्याला धरलं, आता हे बघा मी निप्पल इथे ठेवलंय, बाळाला तोंड उघडायला डोकं मागे घ्यावं लागेल, पण तुम्ही इतकं टाईट इथे पकडलंय की बाळाला तोंड उघडायची गरजच नाही किंवा उघडताच येत नाही. त्यामुळे बाळ छोटंसं तोंड उघडून निप्पल तोंडात घेते. म्हणून बाळाला नेहमी मानगुटीला किंवा मानेला धरणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. इनफॅक्ट तुम्हाला माहिती आहे आपण पर्सनल कन्सल्टेशन करतो. सो काल आपल्याकडे दोन तीन कन्सल्टेशन होते, आज सकाळपासून दोन कन्सल्टेशन झालेत. इनफॅक्ट कालचं एक कन्सल्टेशन खूपच सुंदर होतं. मी तिला सांगितलं की तुला दुखायला नाही पाहिजे आणि कालच्या अख्ख्या रात्रीत तिला पेन नाही आहे ब्रेस्टवरती. सिम्पलसी गोष्ट आहे जी तुम्हाला लक्षात ठेवायची, निप्पल हे नेहमी नाक आणि अप्पर लिपच्या मध्ये पाहिजे, मानेला धरायचं, डोकं मागे गेलं की मग पुश करायचं आणि मग मगच तुम्ही बाळाच्या तोंडात ब्रेस्ट देऊ शकता. पण एखाद्याची छातीची साईज किंवा निप्पलची साईज खूपच मोठी असेल की माझे निप्पलच खूपच मोठे आहेत, खूपच बटनासारखे आहेत किंवा माझी ब्रेस्टच खूप मोठी आहे, त्याच्यामुळे माझं बाळ पेत नाही आहे का? काही गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे की तुमची ब्रेस्ट साईज खूप मोठी असेल तर बाळ तोंड उघडतं, लॅच करतं, पण घसरून जातं आणि मग परत ते निप्पलवर येतं आणि मग छोटं तोंड करून प्यायला लागतं. Mistake number one. Mistake number two, breast feeding करताना जर तुमचं ब्रेस्ट खूप जास्त कडक असेल, खूप जास्त टाईट असेल, तुमच्याही कोणाला हे प्रश्न पडत आहेत का आत्ता? एक तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुमची क्लॅरिटी करून घ्या. जर तुम्हाला व्हिडिओ बघताना वाटलं नाही मला हे तुझ्याकडून शिकायचं आहे तर व्हिजिट करा W W W dot My Dvija dot com आणि तुम्ही तिथे पर्सनल कन्सल्टेशन बुक करू शकता. मी तुमच्याशी बोलून घेईल. सो जो तुमचं ब्रेस्ट खूप जास्त कडक असेल तर कडक ब्रेस्टवरती बाळाची ग्रीप बसत नाही. बाळ जसं तोंड लावेल तसं ते कडक ब्रेस्टवरून घसरून परत ते निप्पलवरती लँड होणार आणि बाळ निप्पलवरती लँड झालं की परत तोंड छोटं उघडणार आहे आणि परत ते सकिंग चालू करणार आहे. म्हणून तुमचं बाळ तोंड जर मोठं उघडत नसेल तर तुम्ही ब्रेस्टला कसं धरता, तुम्ही बाळाला कसं धरता, ह्या जर दोन गोष्टी तुम्ही करेक्ट केल्या तर तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. तिसरी महत्त्वाची गोष्ट, प्लीज हे समजून घ्या की माझं बाळ तोंड उघडत नाही आहे म्हणजे बाळामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, हे कन्क्लुजन युजली काढू नका. लिप टाय, टंग टाय अशा खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला इंटरनेटवरती मिळतील. पण जर तुमचं बाळ रडताना जीभ बाहेर काढून असं मस्त रडत असेल ना, त्याला कोणताही प्रॉब्लेम नाही. म्हणून मी सारखं सारखं सांगते, बाळाचं रडणं जर तुम्ही ऑब्झर्व केलं तर तुमच्याकडून चूक होणार नाही आणि तुम्हाला त्याचं कन्फ्युजन पण क्रिएट होणार नाही. म्हणून या गोष्टींची काळजी घेणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. Next very important and a very very crucial thing जी तुम्हाला सगळ्यांना समजून घ्यायची गरज आहे आणि ज्याची तुम्हाला मदत पण होईल, जास्त चर्चा करू नका. म्हणजे मी नेहमी म्हणते, जर तुम्ही पेडियाट्रिशियनला सांगितलं तुमचं बाळ तोंडच उघडत नाही, तर पेडियाट्रिशियन म्हणली नाही नाही प्रॅक्टिस करून करूनच जमेल, बाळं तर पितात. कित्येक वेळा गायनेकॉलॉजिस्ट सांगतात नाही तू लॅचच इम्प्रूव्ह कर, पण तुमचं लॅच चुकलेलंच नाही. पण बाळ जर नीट तोंड उघडत नसेल आणि चुकीचा लॅच करत असेल तर तुम्हाला निप्पलवरती अखंड दुखेल, इथे जखमा होऊ शकतात, सो मिल्क सप्लाय कमी होऊ शकतो, बाळ खूप जास्त क्रँकी राहू शकतं, बाळाचं पोट नाही भरत असं जाणवू शकतो. म्हणून या सगळ्या गोष्टी नक्की ऑब्झर्व करा. म्हणून बाळ तोंड उघडतं का? हंड्रेड पर्सेंट उघडतं. बाळ रडतंय म्हणजे तोंड उघडतंय, म्हणून प्लीज टेन्शन घेऊ नका. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ब्रेस्टला नीट धरा, बाळाला नीट धरा, बाळाचं तोंड उघडायला लागेल. म्हणून बाळ तोंड उघडत नाही आहे म्हणून मी ब्रेस्ट फिडिंग करत नाही आहे हे कारण तुम्ही नाही देऊ शकत. कोणत्याही लॅक्टेशन कन्सल्टंट म्हणजे जे तुम्हाला ब्रेस्ट फिडिंगला मदत करू शकतं त्यांच्याशी एकदा बोलून घ्या आणि गोष्टी करेक्ट करून घ्या. जर तुम्हाला माझी मदत पाहिजे तर नक्कीच तुम्ही पर्सनल कन्सल्टेशन बुक करू शकता on W W W dot My Dvija dot com. Have a great time, take care, bye bye.